मित्रांनो नमस्कार. रिक्षा अनुदान योजनेचा लाभ घेण्यासाठी U D I D disability certificate म्हणजेच अपंगत्वाचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. हे प्रमाणपत्र तुमच्याकडे जर नसेल तर कसे ऑनलाईन डाउनलोड करावे या संदर्भात आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. अशा प्रकारचे U D I D card असते. हे कार्ड देखील ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करता येते आणि अशा प्रकारे हे डिझॅबिलिटी सर्टिफिकेट असते. हे सर्टिफिकेट देखील योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असते. हे कार्ड खूप महत्त्वाचे असून योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक असते. सध्या ई रिक्षा योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सुरू आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थींना तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान देण्यात येते. अशा प्रकारचे U D I D card अगदी काही मिनिटात तुम्ही डाउनलोड करू शकता, जेणेकरून तुम्हाला देखील ई रिक्षा योजनेचा किंवा इतर ज्या शासकीय योजना आहेत तर त्या योजनेचा लाभ मिळवता येईल. ई रिक्षा योजनेचा ऑनलाईन अर्ज कसा करावा या संदर्भातील सविस्तर माहितीची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही ई रिक्षासाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. दिव्यांग व्यक्तींना व्यवसाय उभारून स्वावलंबी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ याच्या वतीने हरित ऊर्जेवर चालणारी पर्यावरण स्नेही रिक्षा खरेदी करण्यासाठी जास्तीत जास्त तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान दिले जाते. यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. ज्या व्यक्तींच्या दिव्यांगाचे प्रमाण चाळीस टक्क्यापेक्षा जास्त आहे अशा व्यक्ती या योजनेसाठी अर्ज सादर करू शकतात. योजनेसाठी लागणारी जी कागदपत्रे आहेत त्यामध्ये U D I D disability certificate म्हणजेच अपंगत्वाचे प्रमाणपत्र हे आवश्यक असणार आहे. अशा प्रकारचे U D I D disability certificate असते. तुम्ही हे सर्टिफिकेट अगदी काही मिनिटात ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करू शकता. तुमच्याकडे जर U D I D disability certificate नसेल तर तुम्ही फिरत्या वाहनावरील दुकान या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या ई रिक्षा ऑनलाईन अर्ज करू शकत नाही. केवळ रिक्षाच नव्हे तर शासनाकडून दिव्यांग व्यक्तीसाठी विविध योजना सुरू असतात. तुमच्याकडे जर U D I D disability certificate असेल तर शासनाच्या विविध योजनांचा लाभ तुम्हाला मिळू शकतो. हे U D I D disability certificate व हे U D I D card अगदी काही मिनिटात ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करता येते. दिव्यांगाचे U D I D card व प्रमाणपत्र पी डी एफमध्ये डाउनलोड करता येते. U D I D card व प्रमाणपत्र डाउनलोड झाल्यानंतर ते सेव्ह करून घ्या आणि त्याची प्रिंट काढून घ्या. चला तर आता थोडा वेळ न दवडता जाणून घेऊयात की U D I D card व डिझॅबिलिटी सर्टिफिकेट डाउनलोड कसं करावं. युनिक डिझॅबिलिटी I D या वेबसाईटवरती या. P W D log in या पर्यायावरती क्लिक करा. एनरॉलमेंट नंबर किंवा U D I D number या रकान्यामध्ये टाका. अर्ज केल्यानंतर मिळणाऱ्या पावतीवर या ठिकाणी एनरॉलमेंट नंबर असतो. दिव्यांगाचे जे प्रमाणपत्र असते त्यावर अशा प्रकारचा U D I D number दिलेला असतो. तर U D I D number किंवा एनरॉलमेंट नंबर टाकून या ठिकाणी तुम्ही कॅप्चा कोड टाकून लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यावर अशा प्रकारचा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. या ठिकाणी तुमची संपूर्ण माहिती दिलेली असेल. स्क्रीनच्या डाव्या बाजूला अनेक पर्याय तुम्हाला दिसतील. यापैकी download your E U D I D disability certificate या पर्यायावरती क्लिक करा. जशी तुम्ही या पर्यायावरती क्लिक कराल त्यावेळी दिव्यांगाचे प्रमाणपत्र तुमच्या कॉम्प्युटरमध्ये किंवा मोबाईलमध्ये पी डी एफमध्ये डाउनलोड होईल.
आता U D I D card जर काढायचं असेल तर परत एकदा या वेबसाईटवरती या. याच पर्यायाच्या खाली या ठिकाणी तुम्हाला download your E U D I D disability certificate या पर्यायाच्या खाली तुम्हाला download your E U D I D card असा पर्याय दिसेल. त्यावरती क्लिक करताच हे कार्ड तुमच्या कॉम्प्युटर किंवा मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. तर अशा पद्धतीने U D I D disability certificate अर्थात दिव्यांगाचे प्रमाणपत्र व U D I D card दोन्ही डॉक्युमेंट ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करता येते. हे डॉक्युमेंट सेव्ह करून घ्या आणि तुमच्या कॉम्प्युटरला जर प्रिंटर जोडलेला असेल तर प्रिंट करून घ्या. धन्यवाद.